बुद्ध आणि त्यांचा धम्म. धम्म म्हणजे काय? 1. जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म. 2. जीवनात पूर्णता साधणे म्हणजे धम्म होय. 3. निब्बाण प्राप्त करणे हा धम्म आहे. 4. तृष्णा त्याग म्हणजे धम्म. 5. सर्व संस्कार अशाश्वत आहेत असे मानणे म्हणजे धम्म. 6. कर्म जगातील नैतिक व्यवस्थेचा आधार आहे हे मानणे म्हणजे धम्म. अधम्म म्हणजे काय? 1. दैवी चमत्कृतीवर विश्वास ठेवणे म्हणजे अधम्म. 2. ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आवश्यक अंग नव्हे. 3. ब्रह्मा सायुज्यावर आधारित अर्ध अधर्म आहे. 4. आत्म्यावरील विश्वास हा अधर्म आहे. 5. यज्ञयागावर विश्वास ठेवणे हा अधर्म आहे. 6. काल्पनिक अनुमानावर आधारलेला धर्म धर्मच नव्हे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.